रामकृष्ण हरी ताईंना आणि भावांना. आता भावाचा आणि बहिणीचाच दिवस आहे आजचा, म्हणजेच रक्षाबंधनाचा. आणि आज आम्ही कुठं जातोय तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सरप्राईज आहे. माझे वडील आहेत ड्रायव्हिंग सीटवर, त्यांनी घ्यायला आलेले आहेत आम्हाला. माझी बहीण आणि मी आणि मुलं जातोय, त्यामुळे व्हिडिओ फार इंटरेस्टिंग आहे, शेवटपर्यंत बघा.
नाही.
माझ्यावर छोटा आहे, दोन बाय.
ए बाय करा दीदीला.
बाय. लवकर यायचं ट्राय करतो आणि राखी बांधून घेतो.
बहीण भावाच्या प्रेमाची खरंच ओढ वेगळीच असते आणि हा दिवस म्हणजे आपल्या हिंदू धर्मातील सर्वात सुंदर आणि पवित्र दिवस जो बहीण भावांसाठी मानलेला आहे. तर याच्यासाठी आता हसत खेळत हा प्रवास चालू होणार आहे.
इथंच आहे का बा?
हो.
मला सुरू झाले की.
बोलिये.
हिंगोली जवळ जवळा बाजार,
अरे तुझा फेवरेट चहा होता ना? काय?
जवळा बाजार,
व्हॉट हिवरे बाजार.
जवळा जवळा
जवळा म्हणजे
गावाचं नाव जवळा
आता तू ते चहा पिये आणि गोळ्या खाय दीदी. चहा पिऊ
इथे दीदीची तब्येत थोडी बरी नाहीये, तिचं डोकं अर्धच डोकं दुखतंय, त्यामुळे आम्ही तिला जेवण
पिना झाले तुला काय
मग
करून गोळ्या
सांगू आपल्या
आता तू
घे असं म्हणतोय, तर
पोटात किती आग पडायली ते.
तू जेवण कर मग वाटलं तर, पण तू गोळ्या खाय पहिली.
त्याच्यामध्ये पण तिला मजाक सुचतोय.
टोपल्याने खाऊन माझ्या पोटात काही होईना झाले.
तिथे तू गो-
खरंच ग प्रिया, नुसती कलकल करायले त्या गोळ्यांनी.
आता जवळा बाजार इथं आलो आहेत आम्ही आणि इथे माझ्या वडिलांचा हे फेवरेट स्पॉट आहे, जिथे नेहमीच ते येताना जाताना चहा घेत असतात. वगारवाडी गावाच्या नावावरून बघा आता आमच्याकडे किती रडापडी होते.
वगरवाडी.
अरे एक नागेशवाडी आणि एक मगारवाडी.
वगारवाडी म्हणजे वगारवाडी म्हणजे
म्हशीच्या पिल्ल्याला मगारू म्हणतात.
पुन्हा वटरवाडी.
आणि पुन्हा एक नागेश.
गावाचं नाव वगारवाडी आहे आणि श्रेयसला वाटते मलाच म्हणताय, त्याच्यामुळे तो रुसलेला आहे आणि रडत आहे. तर आता शेवटी पर्याय काय काढलाय ते पहा.
विचारायचं का सिरियस?
आबा विचारा आबा.
कोणतं गाव आहे? हा, त्या बाईला सांगितलं होतं का मी? येड्या.
आबा तसं करून ये लेकराला.
तुम्ही तर इतकं करायला की.
कावड घेऊन जाणारी मंडळी कमीत कमी आम्हाला अशा कावड चार पाच रस्त्याने लागलेल्या आहेत आणि खरंच आम्ही नशिबवान होतो की आम्हाला एवढ्या चार पाच कावड आडव्या गेलेल्या आहेत आणि प्रत्येकीचं दर्शन आम्ही गाडीतून का होईना आम्हाला झालेलं आहे. तर प्रवास खूप सुंदर, आनंददायी आणि प्रसन्न वातावरणातला होता, त्यामुळे केव्हा आमचं गाव आलं. आता ही आहे हिंगोली, जिथे माझा भाऊ राहतो आणि त्याला राखी बांधण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. मोठी ताई आली नाही कारण मग सकाळी सकाळी खूप प्रमाणात पाऊस होता आणि त्यामुळे ती येऊ येतानाच आम्ही हिंगोलीचे प्रसिद्ध असे भजे दिदीने घेतलेले होते, मुगाचे भजे आणि साबुदाणा वडा, पेढे वगैरे घेतले होते. त्याचाच नाश्ता घरी आल्याबरोबर आम्ही केला आणि मग थोडंसं बाहेर गेलेलो आहेत कुठे तर बघा.
नाही बाबा.
बस बस.
मधी
मग नाही खायचं असेल तर बघ हे कसं. प्रियाला उपास आहे काय?
हम्म.
हे घे.
भैयाच्या घराचं बांधकाम चालू आहे आणि तेच कुठपर्यंत आले ते पाहण्यासाठी आम्ही साईडवर आलेलो आहोत.
चांगलंच गेलेले.
ही एक एक अं, दोन थर घ्यावा म्हणून लागलो खिडकीला. लय मोठी आहे ती, सहा बाय आठची ही खिडकी.
भैया अशी छान दिसती, मोठे प्लेन काच टाकायचे दोन.
हं.
मला अशीच करायची होती पण काही कारणास्तव.
ही घराची पाहणी करतो.
म्हणजे ओपन किचन आहे ना?
ओपन किचन आहे. आता इथं आहे ना आपल्याला दोन ऑप्शन आहेत.
हा.
आता काय करायचं हे बघ, ही ही जी लेवल आहे त्या लेवलवर हे इथं आहे ना, इथं देवघर येणार.
हम्म. हम्म. हम्म.
हे इथं समजा पार्टिशन एक तर भिंतीत जरी करू शकतो किंवा मग आपण
फर्निचर मध्ये जाळी जाळीचं लय
फर्निचर मध्ये करायचं. हा,
सी एन सी
लायटिंगचं भारी राहतंय. आणि त्याच्यापेक्षा बी भया आता काचच यायलंय आणि त्याच्यामध्ये
सीएनसी सारखं.
काय
पाणी सोडून लाइटिंग इटिंग यायल्या.
नाही नको.
ते लय मेंटेनन्स त्याला हे जात आहे, त्याच्यापेक्षा ना आपलं ते छान वाटतं ते
काय
काचे काचेचं नाही, फर्निचर मध्ये
काचेचं किंवा मग
कर तर मग हो.
डिझाईनचं येतंय ते. आमच्या इथं ते टीव्हीच्या वरी आहे बघ, तशामध्ये त्याला काहीतरी म्हणते ते.
तिकडनं आल्याच्या नंतर मेन आपण राखी बांधण्यासाठी आलेलो आहोत. तर आबांना आणि भैयाला राखी बांधून घेतली. दीदीची तब्येत थोडी बिघडल्यामुळे आम्ही तिथं दवाखान्यात तिला घेऊन गेलो आणि घरी मैथिलीने अखिलेशला आणि श्रेयशला राखी बांधली.
इकडं बघा ना, इकडं बघ.
त्यानंतर थोडासा आराम केला घरी आणि पुष्पा पिक्चर पाहिला थोडासा आणि त्यानंतर जेवण करण्यासाठी आम्ही गेलेलो आहोत बाहेर. आता हॉटेलमध्ये तर आलोत आणि तिथे श्रेयश रुसणार नाही असा आमचा दिवस कोणता जात नाही.
और ये ब्लैक ग्रेवी में कौन सी है सब्जी?
श्री सांग, लवकर सांग.
काय घ्यायचं नाही तुला?
नान घ्यायचं का फुलका?
काहीच नको. तू गाडीत थांबतो.
नाही ते पराठाच घेते भैया. भैया ते पराठा खाते.
बरं, क्या करू क्या करू, अं, फुलका बोलो कुछ.
भैया स्मार्ट दिसायला याच्यात हा.
अच्छा.
भारी, माझ्या फोन मध्ये भैया छान दिसायला तू.
अच्छा, दाढी गिडी केली ना आता.
भैयासोबत असणं म्हणजे आमच्यासाठी रक्षाबंधन असो, दसरा असो, काही असो, आम्हाला दिवाळीच असते. खरं सांगायचं झालं तर तो असल्याच्या नंतर दिवस कुठं जातो, आम्ही सर्व दुःख आमचे असे चुटकीसरशी विसरून जातो. आणि इथे मला भैया दाखवत आहे की माईक वगैरे कोणता घ्यायचा, रेकॉर्डिंग वगैरे करताना आवाज स्पष्ट येईल. खरं सांगायचं तर मी इतक्या दिवस झालं व्हिडिओ करते, तर भैयानं समोरासमोर कधीही समर्थन दिलेलं नाही व्हिडिओचं आणि कधी नकारही दिला नाही. त्यामुळे मी संभ्रमातच होते. असं माझ्या माझ्या मनाला वाटत होतं की भैयाला व्हिडिओ वगैरे मी करते तर ते आवडत नसावेत, पण काल कन्फर्म झालं की तो माझे व्हिडिओ पाहतो आणि त्यामुळे मी इतकी खुश होते. आणि त्याने मला काहीतरी सजेशन दिले, त्यामध्ये काय मी सुधारणा कराव्यात व्हिडिओ करताना हे सुद्धा सांगितलं. त्यामुळे कालचा दिवस माझ्यासाठी खरंच स्पेशल होता भैया आणि मी कालचा दिवस कधीही विसरू शकणार नाही. आणि असंच प्रेम आपलं, त्याच्यापुढे मला शब्दच नाही आहेत. आणि त्यानंतर आता भैयाने पान चेरीज वगैरे लेकरांनी खाल्ल्या, आम्ही पान वगैरे खाल्ले आणि छान असं सगळं सगळं गोड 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 झालं. सकाळपासून दिवस कुठे गेला हे अजिबात समजलं नाही. आता परतीचा प्रवास आहे, त्यामध्ये गाडीचे हेडलाईट थोडे काम करत नव्हते, त्यामुळे भैयानं ते व्यवस्थित नीट करून आणले मेकॅनिककडे जाऊन. आणि जाताना आता प्रत्येकालाच अवघड वाटतं, पण आमच्या इथं जाताना पण सगळेजण हसत जातात. कितीही मनामध्ये काही जरी वाटलं तरी पण रडण्याचं सर्वजण जवळपास टाळतात, कारण आमच्या जीवनात भरपूर असं दुःख झालेलं आहे. पण आम्ही ते सगळं सगळ्यांच्या मनामध्ये खूप आहे ते, पण सहसा लवकर आम्ही समोर एकमेकांच्या रडत नाहीत, सगळेजण आनंदात राहण्याचा प्रयत्न करतो. हा दिवस खूप छान गेला, स्पेशल गेला. आणि भैया इकडे बघा डोळे कसा पुसतोय, हसतोय आणि डोळे पुसतोय. ते पहिल्यापासून त्याच्या सगळ्या या गोष्टी आम्हाला फार छान वाटतात. त्याच्यासोबतचा दिवस खूप छान गेला भैया. आणि सर्वांना आम्ही मिस केलं, नम्रता, ओम, युवराज, वहिनी, चिऊ हे सर्वांना मी मिस केलं. ताई, वही ताईला पण मिस केलं. हे आमचे माहेरचे मेंबर आहेत, सिद्धी. आणि लवकरच आपण पुढे भेटू, सर्वजण एकत्र येऊ. आणि तुम्हाला सगळ्यांना प्रेक्षकांना व्हिडिओ माझा हा कसा वाटला, आवडला का, तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब आणखीनही चॅनलला केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.